नमस्कार. मी सर्वप्रथम Latur विभागीय शिक्षण उपसंचालक माननीय गणपतजी मोरे साहेब, सहाय्यक शिक्षण उपसंचालक माननीय मठपती साहेब व सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्रात सर्वप्रथम Latur विभागातील पात्र वाढीव टप्प्याच्या याद्या जाहीर करण्याचं काम Latur विभागानं या ठिकाणी केलेलं आहे. ज्या याद्या गेल्या आठवड्यामध्ये आपल्या प्रकाशित झालेल्या आहेत त्याच याद्या किंवा त्या यादीमधील जी काही सर्व कॉलेज आहेत ते सर्व कॉलेज या ठिकाणी वाढीव टप्प्यासाठी पात्र झालेले आहेत. दुसरा जो आपला विषय होता तो विषय म्हणजे जे Latur विभागातील 4 कॉलेज त्रुटीमध्ये त्या ठिकाणी होते त्याचीसुद्धा यादी या ठिकाणी तयार झालेली आहे, परंतु ती यादी त्या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली नाही. ती यादी लवकरच या ठिकाणी प्रकाशित होणार आहे. तुमच्या मनामध्ये आणखीन एक शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे की जी काही आपल्या वैयक्तिक कॉलेजचे आदेश या संदर्भात आपण काल स्वतः माननीय गणपतजी मोरे साहेब यांच्यासोबत फोनद्वारे चर्चा केली असता माननीय मोरे साहेब यांनी असे स्पष्ट सांगितलेले आहे की ज्या आपण याद्या जाहीर केलेल्या आहेत त्या सर्व याद्या पे युनिट, EO कार्यालय यांच्याकडे आपण त्या दिलेल्या आहेत, परंतु तुम्हाला जे वैयक्तिक आदेश द्यायचे आहेत त्याची ज्यावेळेस तरतूद होईल त्यावेळेस Latur विभागातील सर्व उच्च माध्यमिक कॉलेजला वैयक्तिक आदेश दिले जातील. याची सर्व Latur विभागातील शिक्षक व संस्थाचालक यांनी याची नोंद घ्यायची आहे. ज्यावेळेस आदेश त्या ठिकाणी तयार होतील त्यावेळेस सर्वांना या ठिकाणी कळविले जाईल. आणखीन बऱ्याच शिक्षकाच्या मनामध्ये या ठिकाणी संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे की आपली तरतूद झालेली आहे की नाही, याचे व्हॉट्सअपवरती वेगवेगळे व्हिडिओ या ठिकाणी येत आहेत. त्यासाठी आपण स्वतः आपले राज्य समन्वयक माननीय दीपकजी कुलकर्णी, माननीय राहुलजी कांबळे, KP Patil sir, Gyanesh Chavan sir ही सर्व पदाधिकारी मंडळी मंगळवारी शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे, शिक्षण संचालक कार्यालय पुणे या ठिकाणी येणार आहेत आणि जी महाराष्ट्रातील विभागातील उच्च माध्यमिकच्या संच मान्यता आणखी बाकी आहेत, याद्या बाकी आहेत, त्यासोबत सोबत प्राथमिक माध्यमिकच्या सुद्धा संच मान्यता या ठिकाणी झालेल्या नाहीत. त्या संदर्भात त्या ठिकाणी कारवाई करण्यासाठी संचालक आणि आयुक्त यांना पत्र काढण्यासाठी त्या ठिकाणी आपण विनंती करणार आहोत. त्यामुळं महाराष्ट्रातील जास्तीत जास्त शिक्षकांनी मंगळवारी पुणे आयुक्त कार्यालय या ठिकाणी येण्याची आग्रहाची विनंती आहे. बस एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.